संक्रांतनिमित्त महिलांसाठी काहीतरी खास आपण केलं पाहिजे आणि त्यांना एक आनंदाचा दिवस आपण दिला पाहिजे, या नियोजनाने आमच्या सगळ्या स्टाफने हे नियोजन केलं. सगळं क्रेडिट मी माझ्यापेक्षा माझ्या पूर्ण टीचिंग स्टाफला, नॉन टीचिंग स्टाफला देते. त्या सगळ्या थॉट्स, त्यांच्या आयडिया सगळ्या त्यांच्या होत्या आणि त्यांनी खूप प्रामाणिक प्रयत्न करून, नाही मॅडम, आपल्याला अशीच गिफ्ट द्यायची, अशीच पैठणी द्यायची, अशीच नथ द्यायची, आणि माझ्याकडनं ते करून घेतलं, तर आम्हाला कन्व्हिन्स करून. त्याच्यामुळे सगळं क्रेडिट हा सगळ्यात आधी माझ्या स्टाफला जातो. सेकंडली माझ्या स्टुडंटला जातो. त्यांनी इतकं शांतपणे सगळं ऐकलं, मम्मींचं सगळं बघितलं, एन्जॉय केला, त्याबद्दल त्यांचं पण मी आभार व्यक्त करते. थर्डली, खूप उत्स्फूर्तपणे पॅरेंट्सने इन्व्हॉल्वमेंट दाखवली आणि आपलं दुपारची वेळ जी झोपण्याची असते ती त्या आनंदात स्वतःसाठी जगल्या. त्यांच्यातलं हिडन टॅलेंट बाहेर आलं आणि ते आज आपल्याला बघायला मिळालं का मॅडमने पहिल्यांदा खेळलं, डायरेक्ट मजल डायरेक्ट पैठणीपर्यंत आणि चांगले चांगले एक्सपर्टला मागे टाकलं. त्याच्यामुळे मी सगळ्या माता भगिनी, पॅरेंट्स, माझी फॅमिली, जी मी नेहमी म्हणते स्मार्ट किड्स फॅमिली, तुम्ही सगळे माझे फॅमिली आहात, परिवार आहात. त्याच्यामुळे मी तुमचा आभार नाही मानणार, मी तुम्हाला हक्काने सांगेल का असंच तुम्ही साथ आम्हाला शेवटपर्यंत द्या. आणि स्मार्ट किड्स अकॅडमी आज सगळ्या जिल्ह्यात त्याचं नाव आहे. आपले इथले विद्यार्थी देशाच्या पातळीपर्यंत जावं यासाठी तुमची साथ आम्हाला हवी आहे, ती नेहमी द्या. गॅदरिंगलाही असंच.